देवस्थानच्या ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी कार्तिक स्वामी महाराज परमपूज्य यांच्या पावन भूमीवर या ठिकाणी सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले कला महाविद्यालय आष्टीच्या वतीनं एक राष्ट्रीय सेवा योजना या निमित्तानं या ठिकाणी चांगला उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल या कॉलेजच्या विद्यार्थी, संस्थापक, प्रिन्सिपाल, संस्था यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. की आमच्या लहान लहान मुली जे आहेत, एक सेवाव्रत, एक सेवाभावी वृत्त शिक्षणपणापासूनच या ठिकाणी डेव्हलपमेंट होते. आणि आता राष्ट्रीय सेवा योजना विशेष सेवा शिबिराच्या मार्फतीनं या ठिकाणी तेलंगणा, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड आणि महाराष्ट्राच्या सर्व भाविक या ठिकाणी येत असतात. त्यांच्या या लहान लहान मुलींच्या हातून छोटा छोटा सेवाच्या कार्य या ठिकाणी त्यांना पानपई असेल, साफसफाई असेल किंवा कचरापेटीचं व्यवस्थापन असेल, अशा पद्धतीनं एक सामाजिक उपक्रम, एक स्वच्छतेचा संदेश या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेला आहे. हा संदेश या कॉलेजच्या लहान लहान मुलांच्या मार्फतीनं, आणि माझी विनंती आहे की या परिसरातील सर्व भाविक भक्तांना आणि या छोट्या छोट्या दुकानदारांना या ठिकाणी थोडा स्वच्छतेची काळजी घ्यावी. या ठिकाणी ट्रस्टचे संपूर्ण व्यवस्था पाण्याचा यांचा सगळं करत आहेत. म्हणून ट्रस्टचे अध्यक्ष संजूभाऊ पंदिलवार आणि यांचे संपूर्ण टीम या ठिकाणी आलेले आहे. आणि माझ्यासोबत आलेले आमच्या दिलीपभाऊ चलाख, आमच्या धर्मप्रकाशजी गोकुळकर आणि आमचे युवा मोर्चाचे सगळे कार्यकर्ते, आणि आपण सुद्धा एक सेवाभावी वृत्ती या ठिकाणी निर्माण व्हावं अशा पद्धतीने चांगला उपक्रम या कॉलेजचे सगळे प्रिन्सिपल, टीचर्स आणि विद्यार्थी आणि ट्रस्टच्या मार्फतीनं हे दरवर्षी या ठिकाणी असा उपक्रम राबवतात. या विधानसभाचा आमदार म्हणून त्या कॉलेजच्या प्रिन्सिपल आणि त्यांची टीम, या लहान लहान मुलांचं पण अभिनंदन करतो. आणि भगवान भोलेनाथ, तुमचा आता एक्झाम पुढे जाणार आहे, परीक्षा पुढे आहे, तुमच्या संपूर्ण मनोकामना पूर्ण करेल असं ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आमचे कार्तिक स्वामी महाराज याच ठिकाणी आहेत, आजही आहेत, ते पाहत आहेत, म्हणून त्यांचा सुद्धा आशीर्वाद तुम्हा सर्वांना भेटणार आहे. आता संपूर्ण एक पावन भूमीवर आपण आहात.